सस्नेह नमस्कार. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह संकुल निंभोरा अमरावती येथे आपलं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. यावेळी डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही संविधान दिनापासून तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महिनाभर विविध उपक्रम राबवले आणि त्याचाच एक भाग म्हणजे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, रक्त तपासणी, विविध मार्गदर्शन सत्र आणि त्यानिमित्तानं विद्यार्थ्यांच्या हेल्थ, हायजीन आणि आरोग्याबद्दलचं अवेअरनेस पसरवणे. त्याच्यामध्ये एच आय व्ही झालं, त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन टेस्ट झाल्या, त्याच्यामध्ये रक्तगट तपासणी झाली, त्यामध्ये विविध कॅन्सरच्या रिलेटेड किंवा किडनीच्या रिलेटेड आपल्या आरोग्याच्या किंवा शारीरिक व्याधींच्या संबंधी मार्गदर्शन आणि चेकअप कॅम्प उत्तम पद्धतीने संपन्न झाला. आणि या निमित्तानं डॉक्टर साखरे, श्री मिसाळ सर, श्री राजेश तुपोने, राजेंद्रजी आणि विविध मान्यवरांचं मार्गदर्शनसुद्धा लाभलं विद्यार्थ्यांना. एक हा हेल्थ अवेअरनेस कार्यक्रम अगदी यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचं आम्हालाही समाधान झालं. ऐकूया सन्माननीय साखरे सर आणि मिसाळ सर यांनी विद्यार्थ्यांना विविध आरोग्यासंबंधी केलेल्या मार्गदर्शनाचं एक सुंदर सत्र.
बाकीचे लोक त्याला चमचे म्हणतात. मधातल्या दोन तीन लाईन असतात, त्या दोन तीन लाईनचं वैशिष्ट्य असते ते नरो कुंजरो असते, काही घेणं देणं नसते. घरच्यांना पाठवलं म्हणून येतात, इथं सांगितलं म्हणून ऐकतात आणि चालले जातात. आणि मागच्या ज्या दोन तीन लाईन असतात ते देशाचे भाग्यविधाते असतात. त्या शाळेत, कॉलेजमध्ये कुठे काही हो, पहिला बोट त्याच्याकडेच. अशीच एक शाळा असते. त्या शाळेत एक विद्यार्थी असतो भाग्यविधाता मागचा, त्याचं नाव असते तुषार. तुमच्यापैकी आहे का कोणी तुषार? असेल तर तुला नाही आहे. तुषार असा विद्यार्थी असतो. आणि त्या शाळेच्या याच्यामध्ये शाळा तपासणी, शाळा तपासणी कॉलेज तुम्ही बघितलं असेल की शाळा तपासणी कॉलेज जेव्हा तपासायला येतात, मार तयारी चालते आठ आठ दिवसापासून. शाळा तपासणीची तर गंमत अशी राहायची की भिंतांवर म्हणी लिहिल्या राहायच्या, त्याच्या संस्कृतमधल्या. विद्यार्थी तर दूरच सोडा, शिक्षकांनी त्याचा अर्थ माहीत राहायचा. आणि मग अशाच एका शाळेत एक विद्यार्थी असतो तुषार नावाचा, आणि त्या शाळेची तपासणी होत, शाळेची तपासणीच्या आधी जे पूर्वतयारी असते त्या आठ दिवसाचा तुषार शाळेत हजर नसतो. का बरं? त्याला बरं नसते, त्याची तब्येत बिघडलेली असते. नेमके ज्या दिवशी शाळा तपासायची त्या दिवशी तुषार वर्गात हजर. त्याला शाळेत पाहिल्याबरोबर मास्तरचे डोकं फ्यूज, हेडमास्टरचे डोकं फ्यूज, आता काही खरं नाही. आणि शिक्षणाधिकारी शाळेत येतात. शाळेत आल्यानंतर त्या वर्गात जातात. वर्गात गेल्यावर शिक्षकांना म्हणते वर्गाच्या बाहेर जा. पोरांना इतका आनंद होतो, कारण आजपर्यंत फक्त त्या शिक्षकांना पोरालाच बाहेर काढलं असतं, त्याला कोणीच बाहेर काढलेलं नसतं. आणि त्या हसते हसण्यात शिक्षणाधिकारी प्रश्न करतात, तुमच्या वर्गात हुशार कोण आहे? तुमच्या वर्गात हुशार कोण आहे? याला मागं बसलेला असते, याला ऐकू जाते तुषार. त्याला वाटते किती प्रसिद्ध आहे मी. हा म्हणते मी. तो ते उभा राहा, हा डायरेक्ट बेंचवर. अरे बाबा बेंचवर का तुम्ही उभे करणार नाही, खाली बस, खाली उभा राहून सांग तुला कोणता विषय आवडतो? म्हणजे तोच लाठ्या काठ्या, धनुष्यबाण, तलवारा, हे ते, म्हणजे तुला युद्ध ज्याच्यात असतं तो विषय मला आवडतो. म्हणजे तुला इतिहास आवडतो? म्हणजे हो मला इतिहास आवडतो. बरं म्हणते मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. म्हणते देतो एका अटीवर, कोंबडा करायचा नाही, दोन छड्या मारा, कोंबडा नाही करायचा. तर म्हणते नाही करणार अजिबात नाही. विचारा म्हणते प्रश्न, जनक राजाचा धनुष्यबाण कोणी तोडला? योगायोग पहा कसा आहे, त्या वर्गात जनकही असते आणि राजाही असते. हा म्हणते साहेब आठ दिवस झाले मी शाळेत गेलो, मी काय यायचं धनुष्यबाण तोडला. वातावरण तापते, कारण हे इकडनं प्रश्न विचारते, तो तिकडून आपला त्याला हे करतो, नकार देतो. सगळे विद्यार्थी हसत असते. वर्गाच्या बाहेर जे काढलेले शिक्षक असते ते खिडकीतून पाहत असते की काहीतरी गोंधळ सुरू आहे. शिक्षणाधिकाऱ्याला दिसते, त्याला बोलावते, इकडे या. ते आल्याबरोबर आव नाही पाहत, नाव नाही पाहत, सरळ म्हणते मी गॅरंटी घेतो जे काही केलं असेल ते ह्यानंच केलं असेल. पुन्हा वातावरण तापते. चपराशी धावत धावत जाते. चपराशी काय केलं, धावत धावत गेला हेडमास्टर साहेबाला म्हणते साहेब तिथे असा असा गोंधळ झाला. हेडमास्टर साहेब वर्गात येते, आल्याबरोबर पहिलं लोटांगण त्या शिक्षणाधिकाऱ्याच्या पायावर घालते. म्हणते साहेब जे काही तुटफूट झालं असेल, जे काही नुकसान झालं असेल ते माझ्या पगारातून कापून घ्या, पण शाळेची काही कारवाई करू नका. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासारख्यांना सांगतो, असंच झालं.
जगतोय. मी मगाशी बोललो, थोडीशी तिची आणि त्याची आठवण आपण दूर करू. एच I V AIDS कशानं होते, काय होते, आपण याकडे थोडंसं बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये एच I V एड्सचा पहिला रुग्ण आढळला तेव्हा आमच्या भारतीय समाजानं, भारतीय संस्कृतीनं आनंदोत्सव साजरा केला. आम्ही जगाला सांगितलं एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये की भारत देश एका महान संस्कृतीसोबत जगतोय, आम्ही एका महान संस्कृतीला घेऊन चालतोय. आमच्या देशामध्ये एच I V सारख्या आजारांना आम्ही बळी पडत नाही, असं आम्ही एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये सांगितलं होतं. परंतु तब्बल तिथून पाच वर्षानंतर एकोणीसशे शहाऐंशी भारतामध्ये सुद्धा एच I V एड्सचा पहिला रुग्ण आढळला आणि आम्हाला सुद्धा माना शर्मेनं खाली घालाव्या लागल्या, आम्हाला सुद्धा आत्मसात करावं लागलं. मित्रांनो, खूप मोठं फॅट सुरू आहे सध्या. पुरुषांचे पुरुषाशी संबंध ठेवण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि खूप मोठं कारण आहे ते एच I V AIDS होण्याचं.
असुरक्षित लैंगिक संबंध, मग ते स्त्री पुरुष असो किंवा पुरुष पुरुष असो, यामुळे सर्वात मोठं कारण आहे एच I V AIDS होण्याचं. कारण क्रमांक दोन, दूषित रक्त. जर माझा ऍक्सिडेंट झाला, मला रक्त घेण्याचं काम पडलं आणि अशा वेळेस एखाद्या व्यावसायिक रक्तदात्याचं जर मला रक्त दिलं गेलं असेल आणि तो जर एच I V positive असेल तर त्याकडून सुद्धा मला हा आजार होऊ शकते. परंतु तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल, रक्त घेत असताना रक्ताच्या तपासण्या होतात, बरोबर आहे, रक्ताच्या तपासण्या होतात, चाळीस ते पंचेचाळीस प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या ब्लड बँक मध्ये होतात. पण जर समजा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आज जर मी कुठं गेलो, माझ्या रक्तामध्ये जर हा विषाणू गेला असेल आणि उद्या जर मी माझी तपासणी केली तर माझा रिपोर्ट हा निगेटिव्ह येतो, पॉझिटिव्ह येत नाही. कारण एच I व्हीचा विषाणू तुम्ही तर खूप हुशार आहातच, त्यात शंका नाही, पण तुमच्यापेक्षा सुद्धा खूप शार्प आहे, खूप हुशार आहे. तो शरीरात गेल्यानंतर आपलं कुठलंच काम तीन महिन्यापर्यंत करत नाही, कारण त्याला विंडो पिरियड म्हणतात, तो सुप्तावस्थेमध्ये जातो. मग त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जर आपली सेक्शुअल सेक्शुअल प्रॅक्टिस असो किंवा रक्तदान असो, आपण ज्या काही ऍक्टिव्हिटीज करतो त्याच्या माध्यमातून तो पसरतो. मग तो जर दुसऱ्याला त्याचं रक्त दिल्या गेलं तर त्या माध्यमातून सुद्धा तो एच I V AIDS होऊ शकतो. त्यामुळे माझी सर्वांना नम्र विनंती आहे की जेणेकरून कृपया रक्त घेण्याचं काम पडू देऊ नका. रक्तदान केल्याने एच I V AIDS होईल का? नाही. रक्त दिल्यामुळे एच I V AIDS होणार नाही, परंतु रक्त घेतल्यामुळे एच I V AIDS होऊ शकतो. त्यामुळे रक्त घेणं कृपा करून आपण टाळलं पाहिजे. आपली इम्युनिटी किंवा रक्त आपण तसंच वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी हॉस्टेलच्या माध्यमातून, हळके सरांच्या माध्यमातून तुम्हाला खूप चांगलं सकस आहार या ठिकाणी मिळतो. तो जर आपण घेतला तर खरोखर मला असं वाटते की रक्त घेण्याचं काम पडणार नाही. कारण क्रमांक तीन, इंजेक्शन. जर समजा मला हा आजार आहे, समजा म्हणतो हा, पाहू नका, नाही तर बरेच लोक म्हणतील समजा म्हटलं मला एड्स आहे का. समजा मला एच I V AIDS नावाचा आजार आहे, माझं इंजेक्शन न धुता न उकडता जर कुणाला दिलं असेल तरी हा आजार तुम्हाला होऊ शकतो. पण डॉक्टरांच्या इंजेक्शनमुळे आजपर्यंत कोणाला एच I V AIDS झाल्याचं सांगण्यात आलेलं नाही किंवा आमच्या निदर्शनास आलं नाही. तरी आम्ही का सांगतो, कारण मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये तुम्हाला माहित असेल रेव पार्ट्या खूप मोठ्या प्रमाणात चालतात. त्या ठिकाणी चरस सारखे, हिरोईन सारखे जे ड्रग्स असतात ते विकत आणतात, त्याचं लिक्विड करतात, ते इंजेक्शन मध्ये भरतात आणि एक तो ग्रुप असतो दहा पंधरा लोकांचा, तो एका मिनिटामध्ये तो पूर्ण ग्रुप आपल्या नशीमध्ये ते इंजेक्शन टोचून घेतो. अशा वेळेस जर एखाद्याला एच I V AIDS असेल तर तो पूर्ण ग्रुप इन्फेक्टेड झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे इंजेक्शन वापरत असताना नवीन इंजेक्शन वापरायचं. आपल्या गावामध्ये जर तुम्ही ग्रामीण भागातून आले असाल तर आपल्या गावामध्ये काही गावातले डॉक्टर्स येतात, ते एकच इंजेक्शन वापरतात. त्यांना सांगायचं तुमची फी जर पन्नास असेल तर कमीत कमी साठ रुपये मी देतो बुवा, पण डिस्पोजेबल इंजेक्शन वापरा.
कारण क्रमांक चार, एखादी गरोदर स्त्री असेल, ती जर एच I V positive असेल तर तिच्या होणाऱ्या बाळाला सुद्धा हा आजार होऊ शकतो. परंतु या ठिकाणी आनंदानं सांगावं असं वाटतं, साखरे सरांच्या नेतृत्वात काम करत असताना अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आम्ही शंभर एच I V positive महिलांच्या डिलिव्हरीज केल्या, एकाही बाळाला एच I ची लागण होऊ दिलेली नाही. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो. हे चार कारण आहेत एच I V AIDS होण्याचे, याच्यापेक्षा पाचवं कारण कुठलंच नाही. हात मिळवल्याने एच I V AIDS होत नाही, आलिंगन दिल्यामुळे एच I V AIDS होत नाही, एका ताटात जेवल्यामुळे एच I V AIDS होत नाही, एकाच अंथरूण पांघरुणाचा वापर केल्यामुळे एच I V AIDS होत नाही, एकत्र कपडे घातल्यामुळे एच I V AIDS होत नाही, एका संडास बाथरूमचा वापर केल्यामुळे एच I V AIDS होत नाही, आलिंगन दिल्यामुळे सुद्धा एच I V AIDS होत नाही. मच्छर चावल्यामुळे एच I V AIDS होईल का? नाही होणार. का बरं होते? मग असं एक तरी एखाद्यानं हात वर करावं की बा मला आजपर्यंत मच्छर चावलं नाही, मग तर सर्व एच I V AIDS असायला पाहिजे. मच्छर चावल्यामुळे एच I V AIDS होत नाही, कारण H I V H I V human immuno virus म्हणजेच हा मानवी रोगप्रतिकार शक्तीचा ऱ्हास करणारा विषाणू आहे आणि फक्त आणि फक्त तो मानवाच्या स्त्रावातच जिवंत राहतो. इतरत्र कुठल्याही पक्षाच्या, प्राण्याच्या, मच्छराच्या कुठल्याही स्त्रावात तो जिवंत राहत नाही.
आरोग्यमय, सुदृढ, आनंदी जीवनासाठी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.